महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न वेळेत हाणून पाडला. आपत्ती व्यवस्थापन पथकाची तत्परता. इचलकरंजीतील पंचगंगा नदीत एका महिलेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने वेळीच धाव घेतल्याने तिचा जीव वाचवण्यात यश आले. अंजली संजय वायदंडे, वय पन्नास, राहणार लालनगर इचलकरंजी या महिलेने घरगुती विवंचनेमुळे शुक्रवार सकाळी सुमारे दहा तीस वाजता पंचगंगा नदीकाठी येत आत्महत्येचा प्रयत्न केला. नदीकाठी तिच्या संशयास्पद हालचाली स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्या. त्यांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधला. माहिती मिळताच महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पथकातील संजय कांबळे, आकाश आवळे, राहुल पोळ, देवानंद कांबळे, शाक्यानंद कांबळे, विकी जगताप, शीतल ज्योती, आकाश सनदी, सुरेश वाघमारे, करण माळगे व अजित कांबळे यांनी सामूहिक प्रयत्नातून महिलेला सुखरूप वाचवले. त्यानंतर महिलेची समजूत काढून तिला तिचा मुलगा संदीप वायदंडे यांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून नागरिकांतून आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या कार्याचे विशेष कौतुक होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.